संकल्प अतुल दादांचा, शिवजन्मभूमी जुन्नरच्या उत्कर्षाचा. मुबलक पाणी पुरवठा, सखोल व्यवस्थापन, पाणीदार आमदारांचं दमदार नियोजन.
नमस्कार. जुन्नर तालुका हा शेतीप्रधान आहे. पाच धरणांनी समृद्ध असणारा आपला हा तालुका मागील पाच वर्षामध्ये माझ्या कुठल्याही शेतकऱ्यांना पाणी कमी पडून दिलं नाही. मग डिंबाडावा कालवा असेल, पिंपळगाव जोगेचा कालवा असेल, कुकडीचा कालवा असेल, मीना शाखा कालवा असेल, कुकडी नदी, मीना नदी, पुष्पावती नदी, मांडवी नदी या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांना पाच वर्षामध्ये एक वर्ष तर दुष्काळ असताना सुद्धा पाणी कमी पडून दिलं नाही. मी जुन्नर तालुक्याचा सेवक या नात्याने या जुन्नर तालुक्याचं हक्काचं पाणी मी कदापिही कुठं जाऊन देणार नाही. तुमच्या सेवेसाठी मी कायम तत्पर राहील. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
पाणी पुरवठ्यातून सिंचन क्षेत्राच्या वाढीसाठी अतुल दादा बेनके जुन्नरच्या विकासासाठी.